मी अष्टविनायकचं एक भजन बोलते. टाळ वाजवीत गात खंजिरीचा धरा ठेका. टाळ वाजवीत गात खंजिरीचा धरा ठेका. ढोल वाजत गाजत पाहू अष्टविनायक. ढोल वाजत गाजत पाहू अष्टविनायक. मोर गावचा मोरया त्यासी पहिले वंदन. मोर गावचा मोरया त्यासी पहिले वंदन. ढाळून या चवऱ्या प्रेमे घेऊया दर्शन. ढाळून या चवऱ्या प्रेमे घेऊया दर्शन. दुसरा सिद्धिविनायक सिद्ध टेक गणाधीश. दुसरा सिद्धिविनायक सिद्ध टेक गणाधीश. रूप मंगलदायक त्यासी मागूया आशीष. रूप मंगलदायक त्यासी मागूया आशीष. ताजी खुडून या कमळ गुंफू मंदाराचे हार. ताजी खुडून या कमळ गुंफू मंदाराचे हार. पहाया पालीचा बल्लाळ जीव उतावीळ फार. पाया पालीचा बल्लाळ जीव उतावीळ फार. उधळू गुलाल शेंदूर वाहू वाहू दुर्वांकुर. उधळू गुलाल शेंदूर कोळे वाहू दुर्वांकुर. पाहू विनायक मढचा जाऊ पुढे पुढे दूर. पाहू विनायक मढचा जाऊ पुढे पुढे दूर. फुल तांबड तांबड थेऊरीचा चिंतामणी. फुल तांबड तांबड थेऊरचा चिंतामणी. त्याशी घालूया साकड ठेवू मस्तक चरणी. त्याशी घालूया साकड ठेवू मस्तक चरणी. उंच चढून या चढ पाहू लेण्याद्रीचं लेण. उंच चढून या चढ पाहू लेण्याद्रीचं लेण. गिरिजात्मक डोळाभर, गिरिजात्मक डोळाभर हरपून जाई देहभान. ओझर गावी विघ्नेश्वर रांजण गावचा गणपती. ओझर गावी विघ्नेश्वर रांजण गावचा गणपती. त्याच्या कृपा प्रसादाने लाभे सुख संपत्ती. त्याच्या कृपा प्रसादाने लाभे सुख संपत्ती. मनोमनी आनंदून मनोमनी आनंदून नाम घोषात परतूया. एक मुखाने गाऊया मंगलमूर्ती मोरया. एक मुखाने गाऊया मंगलमूर्ती मोरया. टाळ वाजवित गात, टाळ वाजवित गात, खंजिरीचा धरा ठेका. ढोल वाजत गाजत पाहू अष्टविनायका. ढोल वाजत गाजत पाहू अष्टविनायक. धन्यवाद.